दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आजच्या युगात महिला ही कोणत्याही क्षेत्रात मागे नाही. सगळीकडे महिला ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसून येते. त्यातच महिला दिनाचे औचित्य साधून दिनांक 8 मार्च रोजी राज्याचं चौथं महिला धोरण अंमलात आणलंय. गेल्या 10 वर्षापासून रखडलेल्या राज्याच्या महिला धोरणाच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारला अखेर मुहूर्त मिळाला असून महिला दिनाचे औचित्य साधून या नव्या धोरणाच्या अंमलबजावणीस सुरुवात करण्यात येणार आहे. महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान काय आहे राज्याचं चौथं महिला धोरण, पाहुयात. महिला धोरण अष्टसूत्रीवर आधारित असून त्यात प्रामुख्याने महिलांच्या आरोग्यावर व पोषण आहारावर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. दुर्गम आणि पोहोचण्यास कठीण अशा शहरी व ग्रामीण आणि आदिवासी भागात मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यावरही भर देण्यात येणार आहे. शिक्षण कौशल्यासाठी माध्यमिक आणि वरिष्ठ पातळीवरील शाळांमध्ये 100% नोंदणी होईल यासाठी लक्ष देण्याची सूचना करण्यात आली आहे. कौशल्य विकास योजना अंतर्गत महिलांसाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. महिलांविरोधात सर्व प्रकारच्या हिंसाचारास आळा घालण्यासाठी सर्व संस्थांमध्ये लैंगिक छळ प्रतिबंधक अंतर्गत समितीची स्थापना करण्याची सूचना देण्यात आली आहे. त्याचबरोबर निवडून आलेल्या महिला लोकप्रतिनिधींसाठी नेतृत्व, नियोजन, अर्थसंकल्प आणि इतर कार्यक्रमांचे आयोजन करण्याची सूचना धोरणात आहे. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ही घोषणा केली असून महिलांच्या सुरक्षेसाठी उपयुक्त असलेल्या शक्ती विधेयकाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्राशी चर्चा केली व याबाबत लवकरच घोषणा करण्यात येईल असे देखील यावेळी आदिती तटकरे यांनी सांगितले. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, nashik.